मित्रांनो, नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्ग हा महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ म्हणजेच एम एस आर डी सीतर्फे बनवण्यात येणार आहे आणि याकरिता ही एक आज आनंदाची बातमी आहे, कारण नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाची अधिसूचना जाहीर करण्यात आलेली आहे आणि या अधिसूचनेनुसार या महामा या महामार्गास राज्य महामार्ग विशेष क्रमांक दहा म्हणून घोषित करण्यात आला आहे. याची डिटेल जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या अंतिम आराखड्यानुसार कोकणातील खालील गावातून हा महामार्ग जाणार असून लवकरच भूमी अधिग्रहण करण्याचे कामही चालू करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा महामार्ग कोकणातील आंबोली, कितवळे, गेडे, वेर्ले, पारपोली, नेने, फणसवडे, उंदेली, घाराप, फुकेरी, असनिये, तांबोळी, डेगबे आणि बांदा इथून जाणार आहे. शक्तिपीठ महामार्ग नागपूर गोव्यादरम्यान असला तरी हा महामार्ग पवनार वर्धा येथून सुरू होणार असून तो goa येथील पत्रादेवी येथे येऊन संपेल. नागपूर वर्धा असा हा आठशे किलोमीटरचा समृद्धी महामार्गाचा भाग आहे, म्हणजे हा वर्ध्यापासून ऐंशी किलोमीटर समृद्धीचा भाग आहे. त्यामुळे शक्तिपीठ महामार्ग हा वर्धा येथून सुरू होणार असून हा मार्ग वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या बारा जिल्ह्यातून महाराष्ट्रामधील जाणार आहे. मित्रांनो, याकरिता एकूण अकरा हजार हेक्टर जागेची गरज भासणार आहे, कारण समृद्धी महामार्ग सातशे एक किलोमीटर लांबीचा असून यासाठी अंदाजे नऊ हजार हेक्टर जागा संपादित करावी लागली आहे. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग आठशे पाच किलोमीटरचा असून यासाठी अंदाजे अकरा हजार हेक्टर जागा संपादित करावी लागण्याची शक्यता आहे. तर हे भूसंपादन एम एस आर डी सीसाठी एक मोठे आव्हान असणार आहे आणि भूसंपादनाचे नवीन दर ज्याला आपण रेडी रेकनर म्हणतो ते आपल्याला बघायचे असेल तर आपल्या चॅनलवरती तोही व्हिडिओ आहे, तो आपण जाऊन बघा. ही होती मित्रांनो नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाची अपडेट. जशी नवीन अपडेट येईल ती आपल्या चॅनलवर टाकण्यात येईल. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.